बस सोडा ओ, बस सोडा ओ, चला चला, उशीर झाला, चला, टिक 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 टिक, चला चला, तिकीट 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 बोला, तिकीट बोला, तिकीट बोला, चला तिकीट बोला. ओ ओ काय तिकीट दाखवा.
रिझर्वेशन आहे,
हा रिझर्वेशन आहे, बघू. बापरे, तुम्हाला सांगतोय एवढा कंटाळा येतो आजकाल. आता दिवसभर ड्युटी करायची, रात्री पण ड्युटी कर, बावीस बावीस तास ड्युटी करायची. वय नाही राहिलं हो आता, उभं राहून राहून पाय तुटतात माझे आता.
बँकेत नोकरी करायची.
मला शहाणपणा शिकवू नको तू. हा हा बरोबर आहे, हे घ्या, चला. हा बोला. अरे बापरे, माझ्या सीटवर. ओ उठा ओ बाई. काय नाटकं करते ही बाई. हा आता तुझ्या पंचवरी हसली आणि मी उठा म्हटलं तर लगेच झोप आली यांना.
ज्याची ज्याची अवकात.
ए हे बघ, हे बघ, परत हसते ती बाई. अरे लाज वाट. ओ बाई उठा, ओ हो ओ ओ कंडक्टरची सीट आहे, चला उठा त्याचू. ओ बाई उठा, ओ ओ.
हा आलं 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 र- हे आलं रत्नागिरी आलं आलं.
आत्ता गाडी सुटली ना बाई, लगेच रत्नागिरी येणार आहे का? माझी सीट आहे, मी कंडक्टर आहे ना.
अरे नमस्कार.
नमस्कार नकोय मला, माझी सीट आहे, माझी सीट हवी आहे, उठा.
आ- आ, हा आताच सुटली ना बस, थोड्या वेळ बसू द्या ना दादा.
बाई असं करू नका. हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की नाही की गाडी आत्ता सुटली आहे, सगळ्यांचं रिझर्वेशन आहे, एकही तिकीट नाहीये, सगळं फुल आहे, मग तुम्ही कशाला चढलात?
हा
हा? आणि मी सांगितलं होतं नका चढू, तर तुम्ही काय म्हणालात? नाही नाही मला स्टँडिंग जायची सवय आहे, मी चढेन. मग आता राहा ना उभ्या, मला बसू दे बाई.
दादा थोडा पनवेल पर्यंत बसू द्या ना.
माझ बाई बराच वेळ आहे पनवेल यायला अजून, माझे पाय दुखताय, तो दिवसभर ड्युटी केली आहे, मला प्लीज बसू द्या माझ्या जागेवर.
अहो बाई माणूस आहे, थोडा वेळ बसू द्या ना, एवढं काय त्यात, बसू द्या त्यांना, बसा बसा.
या बाई माणूस आहेत, या बाई माणूस आहेत.
हा
अहो या बाई माणसानं बसमध्ये चढताना तीन चार माणसांना चिरडलंय. या बाई माणूस आहेत, या चांगल्या धडधाकट आहेत, नीट उभ्या राहू शकतात. मी दमलोय, मला बसू द्या.
अहो नाही, पण ते कसं वाटेल, एक बाई उभी असताना एक पुरुष बसलाय, ते कसं वाटेल?
तुम्ही पुरुष आहात ना, मग द्या ना सीट, द्या ना सीट, द्या ना तुम्ही.
हो, माझं रिझर्वेशन आहे इथलं.
तुमचं रिझर्वेशन आहे, मग माझं पण रिझर्वेशन आहे.
हा
ही माझी कंडक्टरची सीट आहे, रिझर्व असते ती. बाई उठा प्लीज, उठा बाई.
दादा थोडा वेळ बसू द्या ना. मी काय म्हणते, तुमचे पण पाय दुखतात, माझे पण पाय दुखतात, आपण असं अर्ध अर्ध वाटून घेऊ ना. मी रत्नागिरीपर्यंत बसते, तुम्ही पुढे बसा.
अहो रत्नागिरी पर्यंतच जाणार आहे गाडी, त्याच्यानंतर मी बसून काय अंडी उभव का सीटवर?
असं-
तुम्ही एक काम करा, तू मागच्या बसनी या, मग रत्नागिरीला भेटा मला, मग मी देतो सीट, चालेल तुम्हाला?
दादा दादा असं करू नका हो. दादा थोडा वेळ बसू द्या ना.
अरे हळू चालव ना बाबा गाडी.
आई आई ग दादा थोडा वेळ थोडा वेळ बसू द्या ना दादा. आई मी उभी राहिले ना तर मला बस लागते.
हो बाई, तुम्ही नीट बसा, मगातपासून तुम्ही मला लागताय. नाही म्हणजे मी असा कंजेस्टेड बसलोय, जरा नीट बसा ना, मला जागा नाही होत बसायला इथे.
शाण्या मी मगापासून आकर्षूनच बसले गळा ना.
हे तुम्ही आकर्षून बसलात, हे तुमचं आकर्षून बसलाय.
हा मग हो.
अहो मग एवढंच होतं, दोन्ही सीटचं करायचं ना रिझर्वेशन.
अरे पण या सीटचं का करायचं रिझर्वेशन?
हे मजा.
कंडक्टरची सीट आहे ती, या बाईचं रिझर्वेशन नाही तरी बसली ही.
आपण माझं रिझर्वेशन आहे, या अशा कशा बसतायत?
अरे पण तुला कळतं का, तू असं कसं म्हणतो या
ए ए ए ए बाबांनो, तुम्ही तिकडे जाऊन भांडवा बाबा, इथे त्रास होतोय. पंखा लावा.
अहो तुम्ही का हॉटेलमध्ये आलात का टेबलवर बसलात पंखा लावावर?
अरे
अहो माझी सीट आहे, तुम्ही का अहो, आता बसेल हो इथे, मला मी कंडक्टर आहे हो, मला बसू द्या मला.
दादा दादा असं इतकं गयावया करू नका, ऐका ना. मी काय म्हणते, माझं ना पोटात अशी कालवा कालवा होते. मी दोन
नाही नाही नाही, हे सगळं आधी करून यायचं, आता बस थांबणार नाही कुठे.
नाही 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 अहो दोन म्हणजे ह्याच्यासाठी नाही हो, दोन घास खाऊन घेते मग मी उभी राहते.
नाही
उभ्या उभ्या नाही हो खाता येणार, एकदम भूक लागली हो.
नाही, उभं राहून खायला नाही जमत, बरोबर आहे त्यांचं. उभं राहून रिझर्वेशन
तुझं काय आहे? अरे मग तू रिझर्वेशन म्हणून मध्ये मध्ये बकबक करशील का? मला नाही माहित. ओ बाई आओ नका ना, ओ आओ उठा ना. बरं जे काय ते पटकन खा आणि उठा प्लीज, मला बसू द्या.
हा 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 खात. तुम्ही असं बघू नका माझ्याकडे मारक्या म्हशीसारखे. हा पोटात दुखेल ना माझ्या, बघू नका माझ्याकडे असं.
मारकी म्हैस? अहो बाई तुम्ही
एक मिनिट थांबा जरा.
हे काय केलं तुम्ही?
तुमच्या नावानं घास टाकला.
ओ कुत्रा आहे का मी? माझ्या नावानं घास टाकता तुम्ही?
अहो नाही ना, असं आमच्यात करतात हो की नाही.
हो करतात. असं हावऱ्यासारखं कोणी बघितलं ना त्याच्या नावाने एक घास टाकून देतात.
ए तुझं काय आहे?
रिझर्वेशन.
अरे मग हावरा बोलणार तुम्हाला, तुझं रिझर्वेशन म्हणून हावरा बोलणार तुम्हाला. ओ
ए बाबा ना, तुम्ही तिकडे जाऊन भांडा, इथे मला दोन घास सुकानं खाऊन घ्यायला.
अहो भांडण तुमच्यामुळे होत. बाई बाई मला ना माझं डोकं फिरतंय आता. तुम्ही एवढं हळूहळू खाऊ नका, एक तर पोळी आहे ती, कुल्फी नाहीये.
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट तुम्ही थांबा. मला ना लहानपणापासून बस माझ्या गुरुजींनी सांगितले, एक घास बत्तीस वेळा चावून खावा.
असं कोण खाता का कधी एक घास?
मी खातो, मी खातो.
अरे तुझं काय आहे?
रिझर्वेशन
अरे गपरे, रिझर्वेशन आहे, कळलं ते मला रिझर्वेशन आहे ते.
नाही, मला सवय बत्तीस वेळा चावून खायची म्हणून मी आपलं सांगितलं सवय.
अरे तुझं कळतच आहे, तुझं पटतंय मला. एक पंच बत्तीस वेळा बोललास तरी वाचतोय तो, ते कळतंय मला. अरे पण या बाईकडे बघ, बघ हिच्या चेहऱ्याकडे, हे बघ हे बघ, वाटतं तुला? हे बघ हे बघ, या बाईकडे बघून वाटतं ही एक घास बत्तीस वेळा खात असेल? अरे बत्तीस घास एका वेळी खाते ही बाई. ओ तुम्ही काय करताय? अहो त्याचं रिझर्वेशन आहे, त्याला मारताय तुम्ही.
मग काय झालं, मारलाच पाहिजे.
ते पण बरोबर आहे, ऍक्च्युली ना याला मारलाच पाहिजे. आणि ना फक्त आपण नाही मारला पाहिजे, इथे बसलेल्या सगळ्या जोडांनी याची तीन चार वाक्य संपल्यावरच मारला पाहिजे, माहितीये? एक पंच आपल्याला घेऊ देत नाही. आजच्या स्किट मध्ये पण सगळे पंच यालाच दिलेत.
हा
याच्या ना अनधिकृत जागेवर लाच घातली पाहिजे.
ए
अरे अनधिकृत एंट्र्या बंद केल्या पाहिजे तुझ्या आधी.
बघा, प्रयत्न करा तुम्ही, मग तुम्हाला तुमचं स्किट उचलावं लागेल.
ए ए ए फार होता या.
नाही म्हणजे नाही म्हणजे मला आता हम बने तुम बनेच्या पुढच्या तारखा पण मिळाल्या आहेत. तिकडे तुमच्यासारखं इचिक पिचिक नाही करायचं आहे. चांगला रोल आहे मला, कॅरेक्टर आहे.
हो मग कशाला करतो रे तू हास्य जत्रा?
मग माझं इथलं रिझर्वेशन आहे.
ए हा फार बोलतो. ओ बाई बाई मला कंटाळा हो आता, उठाव मी आता, मला कळत नाही हो.
उठते उठते बाय ग, दोन घास सुखानं खाऊ देत नाही माणूस.
नाही देत खाऊ. माझं पाय गेलं.
बस रे बाबा, काय मेलं सोनं लागलंय तुझ्या सीटला. I I ग, बसले बसले. आय ग, अरे काय पाय ठेवलं का तरी, आधीच ओरडतोय.
हा या, हळू या,
या बस.
कॅरेक्टरचं डिटेलिंग.
हळू या, हळू या. हा हा
बसा.
आई गं.
हा आता कुठे हवा आली?
लगेच डोक्यात गेली.
नाही बोल ना आता, बोल ना, तिला बोल आता, दे उत्तर दे.
नाही कसं आहे, उत्तर दिलंच तर मी, पण कसं आहे मी सिनियरिटी पाळतो.
हा मोठा तू शाणा सिनियरिटी पाळतो, मला शिकवतोय.
ऐका ना कंडक्टर साहेब, तो पाच मिनिटं इथे बसा ना थोडा वेळ. नाही मगाचपासून इथे बसलो ना गुदमरायला झालं हो.
मी कशाला बस,
थोडा वेळ तिथे बसतो दोन मिनिटं, नंतर तुम्ही इथे बसा परत.
काही नको. तुझं मध्ये मध्ये काय असतं ना मला अजून कळलेलं नाहीये. हा इथे ही माझी जागा आहे, ते तुझं रिझर्वेशन आहे, तू तिथेच बसायचं. आणि O O O ओ अरे उठ ना भाई, बसून का राहते तू?
I I I I I I I I I अहो नाही नाही, काय आहे, नाही नाही, सॉरी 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 नाही अहो काय झालं, मी तरुण आहे ना, त्याच्यामुळे माझा तोल गेला.
मला पाय आहे की नाही? तिकडे जा तुम्ही, तुम्ही तिकडे जा, तुम्ही तिकडे जा. काय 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 झालं?
अहो नाही, मी धरून नाही ना उभी राहिली, त्याच्यामुळे माझा तोल गेला.
हा
ओ ओ बाई, पडताना काहीतरी पकडत जा ना, नाही तर उद्या पेपरमध्ये बातमी येईल स्किटमध्ये बने मेला म्हणून.
थोबाड्या, तुला जरा तरी धक्का लागला का रे?
अहो मला लागायला किती लागतं हो, तुमच्या सावलीने पण मला समाधी मिळेल.
तुझ्या तर आता
आई गं, आई, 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 आई गं, आई गं, आई, आई.
या बाईने पार भुगा केला माझा आईला.
अरे तुला काय केलं, तुझं काय आहे?
रिझर्वेशन
अरे गप्पा बस रे, रिझर्वेशन इथं माझ्या अंगावर पडते, ती इथून हाडा मोडताय, तिथे टेंगुळ येत आहे पत्र्याला लागून. ओ बाई, तुमचं काय मुद्दाम करता ना तुम्ही?
नाही नाही नाही, अहो नाही नाही, असं काही नाही, ते तुमच्या ड्रायव्हरने ते हे
काही ड्रायव्हरनी केलं नाही, ब्रेकही मारला नाहीये त्यांनी आता, उगाच मुद्दाम करताय. हा, आणि मला सांगा, ब्रेक मारल्यावर सगळ्या प्रवाशांचा तोल त्या बाजूला जातो, तुम्ही कशावर या बाजूला पडता माझ्या अंगावर?
अ अ
आ
काय माहिती, मी लहानपणापासूनच प्रवाहाच्या विरुद्ध जाते.
काय माहिती?
नाही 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 बाई, कसं आहे ते आर्किमिडीजचा सिद्धांत आहे, काहीतरी आत गेल्यावर काहीतरी बाहेर पडलं पाहिजे ना. तसं
अरे गपना रे, तुझं काय रे बाबा?
रिझर्वेशन
अरे रिझर्वेशन आहे, मग काय ताजमहलचं रिझर्वेशन आहे का? तू तू गप्प बसा बाई, अहो गप्प उभ्या राहा ना तुम्ही. तुम्ही ना तुम्ही दोघं बोलू नका माझ्याशी. डोकं फिरवून ठेव.
रिझर्वेशन माझं माझं
किती नंबर सीट आहे तुमची? हीच आहे कन्फर्म?
अडतीस नंबर.
हा शब्द कोड
रात का समा झुमे चंद्रमा मन मोराना.
वा,
अरे सगळे झोपले.
अ क स अ क
अकस नाही, तो अकस अंशुमन विचारांचा पुरस्कार, तो नाही, सकस सकस ते आहे.
हा thank you thank you.
आणि ते क म्हणजे माहितीये का, ते चिखलात उगवणारं कमळ, म्हणजे ते क.
नाही नाही मी मी सोडवतो, मला माहिती आहे.
नाही नाही, आणि हे बघा इकडे बघा, ते मळमळ आहे, मळमळ मळमळ.
ऐका ना, अहो मला माहिती आहे बाई.
हे बघा ना इथे मळमळ आहे, बलदंड नाही दणकट आहे.
हे चोवीसावं उभं ना बलदंड शरीर आहे. हे आठवं आडवं
आणि आपल्या विरुद्ध रचला जातो तो कट. हे बघ दणकट
ते अहो पण हे बोललं पाहिजे
अरे काय प्रॉब्लेम आहे रे तुमच्या दोघांचा?
कट.
माझा पेपर आहे, मी कशाला घेतो तो तुम्हाला माहिती आहे? या पेपरचं नाव नसतं माहित मला, फक्त शब्दकोडा सोडवण्यासाठी विकत घेतो मी. मी एक रुपया खर्च करतो माझा, कारण माझ्या पुढचे दोन तास जातील ते शब्दकोडा सोडवताना. तुम्ही दोन मिनिटात सोडवताय सगळं उभं आडवं करून.
मी हुशार आहे,
हा
तुम्हाला तोंडावर ढ म्हणाल्या, तोंडावर
मी हुशार.
कधी?
आता बोलल्या.
त्या काय बोलल्या, मी हुशार आहे. त्या हुशार म्हणजे त्यांच्या समोरचा ढ झाला ना, तुम्ही ढ आहात.
तू व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाला आहेस का रे? अमुक म्हणजे तमुकचा भक्त, तमुक म्हणजे अमुकचा गुलाम असा आहेस तू?
नाही.
मग वाटेल ते काय बोलतोस तू? आणि तुम्ही तुम्ही मला ढ म्हणता?
काय नाही, मी कुठे बोलले?
नाही, मी ढ आहे. नाही नाही, तुम्ही हुशार म्हणजे मग मी कोण?
एक मिनिट, मी तुम्हाला ढ मी तुम्हाला ढ आई शपथ, आई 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 आई
मी ढ आहे. नाही, तुम्ही असं बोलायचं नाही. मी कंडक्टर आहे. अहो नाटकं सुरू झाली आता.
ओ अहो का ओरडताय? त्यांच्या छातीत कळ आली ना.
आई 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 ग
काही कळबीळ येत नाही मला माहित.
अहो काय नाटकं नाहीयेत, सिरियसली त्यांच्या छातीत कळ आले.
बापरे, आई
उगाच काय झालं ना, गाडी हॉस्पिटलला फिरवावी लागेल आपल्याला.
आई आई वा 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 आई
बघा बघा बघा, त्या त्या अँब्युलन्सचा फील घेत आहेत. हो काहीतरी करा ना, सरकारी कर्मचारी आहेत, काहीतरी करा हो.
आई आई
हा मग तुम्ही करा ना काहीतरी, तुम्ही पण नागरिक आहात जबाबदार.
ठीक आहे मी करतो,
काय
आई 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 मेले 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 आई आई
मी व्हिडिओ शूट करतो. एक बाई मरतीये आणि एक सरकारी कर्मचारी तिला काहीच मदत करत नाही. हा व्हिडिओ शूट करतो आणि टाकतो सगळीकडे.
ही जबाबदारी आहे तुमची?
आई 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 आई
हीच जबाबदारी आमची.
बरं ठीक आहे.
आई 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 ग छाती दुखायला लागला, मी मेले मेले, आई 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 हा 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 आई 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 ग आई ग
ओ बाई बाई ओ बाई ओ बाई, माझ्या अंगावर येईल सगळं. इथे या, आत या तुम्ही. थांबा, मला आधी बाहेर येऊ द्या. हा हा जा
या या इथे या.
thank you, आई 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 ग बापरे बापरे, आई आई ग आई ग आई ग आई ग आई ग
आत. हळू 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 हळू, शांत बसा.
बसा बसा.
हा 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 हा
हा ओ उठ ना बाबा.
रिझर्वेशन आहे,
अरे रिझर्वेशन आहे, बाईचा जीव महत्वाचा की तुझं रिझर्वेशन महत्वाचं? तर त्यांना झोपू दे, त्यांना झोपू दे.
रिझर्वेशन. अहो
आई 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 ग, मला जरा आडवं पडू द्या हो, आडवं पडू द्या, हा जरा आडवं पडू द्या हो, हा आई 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 हा हा हा
ओ अरे उठ ना तू, उठ उठ उठ. ओ बाई बाई, हा पड पड, तुम्ही आडवा पड. हा हा शांत शांत, खूप अस्वस्थ होत आहे. हा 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 पाणी आणू मी, पाणी आणू तुमच्यासाठी. जा पाणी आण, जा पाणी आण जा. हा अहो तुम्ही बसा ना कुठेतरी दुसरीकडे.
मी कुठे जाऊ? हा कुठे म्हणजे नक्की कुठे बसू?
अहो पुढे जा, तिथे ड्रायव्हर शेजारी बसा जा. हा तिथे खिडकी पण आहे, जा.
तिथे पुढे नक्की ना?
हो हो जा जा.
मला काय जातो
हा
आई आई
याला कुठून आलाय कंड.
आणि बाई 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 आराम करा तुम्ही.
आई आई ग छाती, हा हो हो हा ऐका ना, हा इकडे कुठे चालला तुम्ही?
मी मी मागे उभा आहे कुठेतरी. हा नाही नाही मी मागे उभा राहतो ना, तुम्ही आराम करत.
या इथे बसा हो.
अहो नाही नाही तुम्ही झोपा. अहो तुम्हाला, अहो तुम्हाला,
बसा. अहो काय नाही होते, बसा तुम्ही. गेला तो, त्याचं रिझर्वेशन होतं ना, गेला तो.
अहो पण तुम्हाला, अहो पण तुम्हाला बरं वाटत नव्हतं ना?
नाही आता बरी आहे, मी गंमत केली.
गंमत कसली करता तुम्ही?
अहो, त्याचं रिझर्वेशन होतं ना.
अहो मग रिझर्वेशन असलेल्या माणसाला पाठवता तुम्ही पुढे?
अहो तुम्हाला पण बसायला हवं होतं, मला नव्हतं रिझर्वेशन, मग त्याला कटवला.
तुम्ही कटवलं नाहीये बाई.
काय?
तुम्हाला कळतंय का आपण काय केलंय?
काय
आपण त्याला पुढे पाठवलं ड्रायव्हर शेजारी बसायला.
मग?
हळूहळू अख्खा शो ड्राईव्ह करायला घेणार आहे तो.
ए, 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 बने, ए, ए, बने, ए, ए, बने, ये, ये, आता वाजव ना बाबा, ए, वाजव ना बाबा.
अहो बोलवा त्याला परत. ऐका माझा, अहो त्याला बोलवा परत. अहो अहो ऐका.